अकोला जिल्ह्यातील सावंतवाडी गावातील ही एक आगळीवेगळी प्रेमकहाणी. अनिरुद्ध हा अत्यंत हुशार युवक होता. अभ्यासाशिवाय त्याला काहीही सुचत नसे. त्याच गावात ज्योत्स्ना राहायची. एका सुशिक्षित घरातील मुलगी असूनही ती अभ्यासात खूपच कमजोर होती, पण तिला अभ्यासू विद्यार्थ्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायला आवडायचे. अनेक वर्ष तिचा हा प्रयत्न निष्फळ ठरला. एक दिवस अनिरुद्ध काही कामासाठी बाहेरगावी गेला होता. परत येताना त्याला खूप उशीर झाला आणि गावाजवळ पोहोचताच मुसळधार पाऊस सुरू झाला. घरापर्यंत पोहोचणे जवळपास अशक्य झाले होते. कसातरी तो गावात पोहोचला, पण त्याचे घर गावाच्या शेवटच्या टोकाला असल्याने अशा पावसात घरी जाणे मोठे आव्हान होते. त्याने गावात प्रवेश करताच रस्त्याच्या अगदी लगतच ज्योत्स्नाचे घर होते. ती घरातून रस्त्यावरून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला न्याहाळत होती. अनिरुद्ध दिसताच तिने त्याला आत ये असा आग्रह सुरू केला. तो नाही म्हणत होता, पण ज्योत्स्नाने खूप आग्रह केला. त्याचे मन तयार नव्हते, पण मुसळधार पावसामुळे तो तिच्याकडे गेला. ज्योत्स्नाला खूप आनंद झाला. अनिरुद्धने तिच्या घरात सर्वत्र नजर फिरवली. तिच्याशिवाय घरात कोणीच नव्हते. तिचे आई वडील बाहेरगावी गेले होते हे समजताच अनिरुद्धने तिथून निघण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला भिजलेले कपडे बदलायला सांगितले. तिने आपल्या वडिलांचे टी शर्ट आणि लुंगी त्याला दिली आणि त्याचे भिजलेले कपडे वॉशिंग मशीनमध्ये सुकवण्यासाठी टाकले. हे सर्व पाहून अनिरुद्ध अवाक झाला होता. मी आता खिचडी केलीये, तू पावसात भिजला आहेस, गरम गरम जेवण कर, ज्योत्स्ना म्हणाली. तो पुन्हा नाही म्हणणार होता, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. अचानक बदललेला क्षण. चल ना, एवढा पाऊस आहे, बाहेर जाऊन तरी काय करणार? ज्योत्स्नाच्या आवाजात एक मृदू आर्जव होते, जे अनिरुद्धला पहिल्यांदाच जाणवले. आजवर त्याने ज्योत्स्नाला फक्त अभ्यासू मुलांच्या मागे लागणारी एक सामान्य मुलगी म्हणूनच पाहिले होते, पण आज ती त्याला वेगळीच भासत होती. तिने दिलेले कपडे घेऊन तो बाथरूममध्ये गेला. ओले कपडे काढून तिने दिलेले कोरडे कपडे अंगात घालताना त्याला एक अनामिक ओढ जाणवली. वडिलांचा टी शर्ट त्याच्यासाठी थोडा मोठा होता, पण तो कोरडा आणि उबदार होता. बाहेर आल्यावर त्याने पाहिले तर ज्योत्स्नाने गरम गरम खिचडीचे दोन भांडे आणले होते आणि दोन वाट्यांमध्ये वाढायला सुरुवात केली होती. ए, बस इथे, तिने सोफ्याकडे निर्देश करत म्हटले. अनिरुद्ध तिच्या शेजारी बसला. दोघांमध्ये एक शांतता पसरली होती, जी पावसामुळे आणखी गडद वाटत होती. ज्योत्स्नाने त्याला गरमागरम खिचडी दिली. पहिल्या घासालाच त्याला खूप समाधान वाटले. तो दिवसभर बाहेर असल्याने भुकेला होताच, पण त्या खिचडीला ज्योत्स्नाच्या हाताची एक वेगळीच चव होती. कशी झालीये? तिने हळूच विचारले. छान झालीये, तो फक्त एवढंच म्हणाला, पण त्याच्या चेहऱ्यावरचे भाव सर्व काही सांगून गेले. जेवता जेवता दोघांमध्ये हलक्या गप्पा सुरू झाल्या. अनिरुद्धने तिच्या अभ्यासाविषयी विचारले. ती हसली आणि म्हणाली, मला अभ्यास नाही जमत रे, पण मला आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं आहे. त्याने तिच्या डोळ्यात पाहिले. तिच्या डोळ्यात एक चमक होती, एक स्वप्न होते जे त्याने आजवर पाहिले नव्हते. पावसामुळे बाहेर अंधारून आले होते आणि घरात फक्त मंद दिव्याचा प्रकाश होता. त्या प्रकाशात ज्योत्स्ना त्याला अधिकच सुंदर दिसू लागली. तिच्या चेहऱ्यावरचे साधेपण, तिचे निरागस हसू आणि तिच्या डोळ्यांतील ती चमक. अनिरुद्धच्या मनात काहीतरी बदलू लागले होते. जेवण झाल्यावर ज्योत्स्ना म्हणाली, आता काय, पाऊस तर थांबायचे नाव घेत नाहीये, तोपर्यंत तू इथेच थांब. तिने टीव्ही चालू केला आणि हलके संगीत लावले. अनिरुद्धला कळत नव्हते की हे सर्व कसं घडत होतं. काही वेळापूर्वी त्याला जिथे एक मिनिटही थांबायचे नव्हते, तिथे आता त्याला तिची सोबत हवीहवीशी वाटू लागली होती. ज्योत्स्ना त्याच्या शेजारी येऊन बसली. तू किती हुशार आहेस, नेहमी अभ्यास करत असतोस, ती म्हणाली. मलाही तुझ्यासारखं व्हायचं होतं, पण नाही जमलं. अनिरुद्धने तिच्या हातात हात घेतला. तिचा हात खूप मऊ होता. सगळेच अभ्यासात हुशार नसतात, पण प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं असतं, तो म्हणाला. तुझ्यातही काहीतरी वेगळं आहे जे मला आजच जाणवलं. त्यांच्या डोळ्यात डोळे भिडले आणि त्या क्षणी बाहेरच्या पावसाचा आवाज क्षीण झाला. त्यांच्या मनात एक नवीन कथा सुरू झाली होती, एक प्रेमकथा जी त्या पावसाळी रात्री जन्माला आली होती. अनिरुद्धला ज्योत्स्नामध्ये ती निष्पापपणा, ती साधेपणा आणि तो उत्साह दिसला जो त्याने कधीच पाहिला नव्हता. आणि ज्योत्स्नाला अनिरुद्धमध्ये केवळ एक अभ्यासू विद्यार्थी नाही, तर एक संवेदनशील आणि समजूतदार व्यक्ती दिसला. त्या रात्री सावंतवाडी गावातील त्या घरात दोन वेगळ्या वाटांवरचे जीव एका प्रेमाच्या बंधनाने जोडले गेले, ज्यामुळे त्यांचे आयुष्य कायमचे बदलून गेले. अनिरुद्ध आणि ज्योत्स्ना अनेक तास एकमेकांच्या सोबतीत गप्पा मारत बसले होते. बाहेर पाऊस कधी थांबला हे त्यांना कळलंच नाही. मध्यरात्र उलटून गेली होती, पण त्यांच्या गप्पांना आणि मनात रुजलेल्या भावनांना विराम नव्हता. पहाटेच्या साखर झोपेत जेव्हा अनिरुद्धला जाग आली, तेव्हा त्याला ज्योत्स्ना सोफ्यावरच शांत झोपलेली दिसली. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस हास्य होते, जणू काल रात्रीच्या अविस्मरणीय क्षणांची आठवण तिच्या स्वप्नांना सुंदर बनवत होती. त्याने हळूच उठून पाहिले. पाऊस पूर्णपणे थांबला होता आणि पूर्वेकडे सूर्योदयाची लाली दिसू लागली होती. त्याने खिडकीतून बाहेर पाहिले. झाडांच्या पानांवर पाण्याचे थेंब चमकत होते, जणू रात्रीच्या मिलनाचे साक्षीदार म्हणून. त्याच्या मनात काल रात्रीचे क्षण पुन्हा एकदा तरळले. ज्योत्स्नाची काळजी, तिचा आग्रह, तिची साधेपणा आणि तिच्या डोळ्यांतील ती चमक, हे सर्व त्याच्या मनात कायमचे घर करून गेले होते. ज्योत्स्ना थोड्या वेळाने जागी झाली. अनिरुद्धला समोर पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. सकाळ झाली, ती लाजून म्हणाली. हो, आणि एक नवीन सकाळ सुरू झाली आपल्या आयुष्यात, अनिरुद्ध तिच्याकडे पाहत म्हणाला. तिच्या डोळ्यातही तेच भाव होते जे त्याच्या मनात होते. काल रात्री त्यांच्या मनात एक प्रेमाचे बीज पेरले गेले होते आणि आज सकाळी ते हळूहळू अंकुरित होत होते. गावातील कुजबुज आणि अनिरुद्धचा निर्णय. अनिरुद्ध घरी पोहोचल्यावर त्याच्या आईवडिलांनी त्याला काळजीने विचारले. त्याने पावसाचे आणि ज्योत्स्नाच्या घरी थांबल्याचे कारण सांगितले, पण त्याच्या मनात रुजलेल्या भावनांबद्दल तो काही बोलला नाही. गावात हळूहळू काल रात्रीच्या घटनेची कुजबूज सुरू झाली होती. ज्योत्स्ना आणि अनिरुद्ध एकाच घरात रात्रभर थांबले या गोष्टीवर अनेक जण भुवया उंचावत होते. ज्योत्स्नाच्या कुटुंबालाही याची खबर लागली. तिच्या आईवडिलांना गावातल्या गोष्टींची भीती वाटू लागली. पण अनिरुद्ध मात्र शांत होता. त्याला या कुजबुजीची पर्वा नव्हती. त्याच्यासाठी महत्त्वाचे होते ते ज्योत्स्नाचे मन आणि तिचे निरागस प्रेम. काही दिवसांनी त्याने ज्योत्स्नाला भेटून तिच्याशी बोलण्याचा निर्णय घेतला. तो तिच्या घरी गेला तेव्हा ती थोडी घाबरलेली दिसत होती. माझ्यामुळे तुला काही त्रास झाला का? अनिरुद्धने विचारले. ज्योत्स्ना डोळे भरून म्हणाली, लोक काहीही बोलत आहेत. आई वडिलांनाही काळजी वाटतेय. अनिरुद्धने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, लोकांचा विचार करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ज्योत्स्ना आश्चर्यचकित झाली. अनिरुद्धसारखा हुशार आणि अभ्यासू मुलगा तिच्यासारख्या कमी शिकलेल्या मुलीशी लग्न करायला तयार होता? तिला स्वतःवर विश्वास बसेना. पण अनिरुद्धच्या डोळ्यात तिला खरी आपुलकी आणि प्रेम दिसले. अनिरुद्धने आपल्या आईवडिलांना ज्योत्स्नाशी लग्न करण्याच्या आपल्या निर्णयाबद्दल सांगितले. साहजिकच त्यांना धक्का बसला. अनिरुद्धच्या उच्च शिक्षणाच्या स्वप्नांना आणि त्याच्या उज्ज्वल भविष्याला ज्योत्स्नामुळे खीळ बसेल असे त्यांना वाटले. ज्योत्स्ना अभ्यासात कमी होती आणि तिचा सामाजिक दर्जाही अनिरुद्धच्या कुटुंबाला तेवढा योग्य वाटत नव्हता. तिच्याशी लग्न करून तू तुझं भविष्य खराब करून घेशील, त्याच्या वडिलांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. पण माझं भविष्य तिच्यासोबत आहे बाबा. ती मला समजून घेते आणि मला तिच्यासोबत खूप आनंद मिळतो, अनिरुद्ध ठामपणे म्हणाला. दुसरीकडे ज्योत्स्नाच्या कुटुंबालाही त्यांच्या मुलीच्या कमी शिक्षणामुळे आणि अनिरुद्धच्या उच्च शिक्षणामुळे चिंता होती. पण अनिरुद्धच्या प्रामाणिकपणाने आणि त्याच्या प्रेमाने त्यांना हळूहळू विश्वास बसू लागला की तो खरोखरच ज्योत्स्नाला सुखी ठेवेल. अखेरीस दोन्ही कुटुंबांना अनिरुद्ध आणि ज्योत्स्नाच्या प्रेमापुढे झुकावे लागले. त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. हे केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर दोन वेगळ्या स्वभावांचे आणि सामाजिक स्तरांचे मिलन होते. गावकऱ्यांनी सुरुवातीला केलेल्या कुजबुजीला आता आश्चर्याची आणि कौतुकाची जागा घेतली होती. अखेरीस अनिरुद्ध आणि ज्योत्स्नाचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले. लग्नाच्या दिवशी ज्योत्स्ना अनिरुद्धच्या हातात हात घालून उभी होती. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. अनिरुद्धने तिला पाहिले आणि त्याच्या मनात एक विचार चमकून गेला. तिला अभ्यासात कमजोर मानणाऱ्या समाजाने कधीही विचार केला नसेल की ती त्याच्या आयुष्याची सर्वात मोठी ताकद बनेल. ज्योत्स्नाने अनिरुद्धला नेहमीच आधार दिला. तिने त्याच्या उच्च शिक्षणाला प्रोत्साहन दिले आणि त्याच्या प्रत्येक निर्णयात ती त्याच्या पाठीशी उभी राहिली. तिच्या प्रेमामुळे अनिरुद्धने आपले शिक्षण पूर्ण केले आणि एका मोठ्या शहरात चांगल्या पदावर नोकरी मिळवली. ज्योत्स्नानेही स्वतःला केवळ गृहिणी म्हणून मर्यादित ठेवले नाही. तिने स्वतःचे छोटेसे बुटीक सुरू केले, जिथे ती स्वतः डिझाईन केलेले कपडे विकू लागली. तिच्या कलाकुसर आणि मेहनतीमुळे तिचा व्यवसाय भरभराटीला आला. सावंतवाडी गावातील ही एक आगळीवेगळी प्रेमकथा होती, जिथे अभ्यास आणि बुद्धिमत्ता नव्हे तर खरे प्रेम आणि एकमेकांवरील विश्वास महत्त्वाचा ठरला. अनिरुद्ध आणि ज्योत्स्नाने सिद्ध केले की प्रेम कोणत्याही सामाजिक किंवा शैक्षणिक भेदांना जुमानत नाही. ते फक्त दोन मनांना जोडते आणि त्यांना एकत्र येऊन एक सुंदर भविष्य घडवण्याची प्रेरणा देते. ही कथा तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.